मुंडे यांच्यावरती आतापर्यंत अनेक आरोप झालेत. पक्षाची नक्की काय भूमिका आहे? त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं केली जाते.
एक असं आहे की मी त्या दिवशी माझ्या विस्तृत पत्रकार परिषदेमध्ये घडलेली घटना अत्यंत निंदनीय असून त्या घटनेची सखोल चौकशी राज्य सरकारने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. यामध्ये एस आय टी स्थापन करण्यात आली, सी आय डीकडे तपास वर्ग करण्यात आला, न्यायालयीन चौकशीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केले. आम्हाला सर्वांनाच मुख्यमंत्र्यांच्या प्रशासन कौशल्यावरती चौदा ते एकोणीस त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. राज्यातली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. अशा वेळेला ज्या निगृण पद्धतीने ही घटना घडलेली आहे याचा खोलवर तपास त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने होईल आणि तो तपास होत असतानाच कुठलाही गुन्हेगार कळत तर कळत याच्यामध्ये जो कोण या संबंध तपासांती सापडेल त्याच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
भुजबळ साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांना देखील हेच म्हटलं की का कारवाई होईल, मात्र सध्या त्यांच्या बाबतीत कुठलेच पुरावे समोर येत नाहीत, जर आले तर त्यावर कारवाई होईल. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की पक्षाकडून अद्याप कुठल्याही प्रकारचा संपर्क त्यांना साधला गेला आहे का? त्यांचं असं म्हणणं होतं अजित पवारांचं अजून काही माझं बोलणं झालेलं नाही आहे.
आज उद्या कदाचित त्यांच्याकडे आमच्या प्रमुख ज्येष्ठ सहकार्याचा संपर्क नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या संपर्कानंतर लगेचच दोन तीन दिवसामध्ये या विषयावरती योग्य ती चर्चा होईल.
अ, सर, अ, अ, सुरेश धस असतील किंवा मग अ, विरोधक असतील, ते त्यांचं असं एकच म्हणणं आहे की दादा का वादा क्या हुआ आणि त्यांना सामावून का घेतलं गेलं मंत्रिमंडळामध्ये? आता तुमचे सत्ताधारी पक्ष.
एक असं आहे की मी पुन्हा एकदा सांगतो, त्या ही दुर्दैवी घटना घडली त्या घटनेला कुठे राजकीय वळण मिळू नये असं माझं स्वतःला त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे. कोणी त्या राजकीय त्या घटनेचं राजकीय भांडवल करू नये असेही माझं त्या ठिकाणी म्हणणं आहे. तपास शीघ्रगतीने सुरू आहे. तपास करणारी यंत्रणा त्या पद्धतीने काम करते आहे. मुख्य म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती आमच्या सर्वांचा नक्कीच त्या ठिकाणी विश्वास आहे. त्याच्यामुळे राजकीय हेतूने या विषयाकडे बघितलं जाऊ नये अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका आहे.
मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतायत का सुरेश धस सातत्यानं दादांवर टीका?
मी एकदा या विषयात एक तर दादांवरती कोणी टीका जर काय करत असेल ते सुद्धा अतिशय चुकीचं आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार जरूर आहे. त्यांना ज्या व्यासपीठावरती त्या संदर्भातली भूमिका मांडायची ती प्रत्येकाने मांडली. विधिमंडळामध्ये त्याच्यावरती प्रदीर्घ चर्चा झाली. राज्याच्या कर्तबगार मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सखोलपणाने उत्तर दिलं आणि त्याने उत्तरामध्ये आश्वस्त केलेलं आहे की याची पूर्णपणाची सखोल चौकशी होऊन दोषीवरती कारवाई केली जाईल. आता ती तपास होईपर्यंत आपण थांबलं पाहिजे, म्हणजे वाट पाहिली पाहिजे, पण तपास शीघ्रगतीने सुरू आहे आणि तपास लवकरात लवकर व्हावा, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तो चालून जावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका असे मी वारंवार आपल्यामार्फत maharashtra च्या जनतेसमोर ठेवलेलं आहे. विनाकारण अजितदादांच्यावरती कोण टीका करत असेल तर ते सुद्धा निश्चितपणाने अनुचित आहे, अशी माझी स्पष्टपणाची भूमिका आहे. या विषयावरती जेव्हा कोणाच्या जवळ बोलायचं असेल, चर्चा करायची असेल, ती मी नक्कीच लवकरच करणार आहे.
माणिकराव
अजित पवार
अजितदादा यांनी काल एक
कोकाटेंचं जे वक्तव्य
यांच्या एका वक्तव्याचे हां.
स्टेटमेंट केलं आहे की मला मालगडी नाही, या मताशी तुम्ही सहमत आहात का या वक्तव्याशी?
ते कसं आहे, आपण त्यांचा कॉन्टॅक्ट पाहिला नाही, तुम्ही केवळ ते वाक्य पाहता. ते ज्या पद्धतीने गेले दोन दिवस बारामतीच्या दौऱ्यावरती होते, संबंध बारामती उभा करण्यामध्ये त्यांचं योगदान प्रचंड प्रमाणावरती आहे. अशा वेळेला नागरिकांच्या गर्दीमध्ये जे काय बोललं गेलं असेल त्याच्याबद्दलचं त्यांचं ते मत होतं. त्यांचं आणि बारामतीकरांचं नातं वेगळं आहे. आपण विनाकारण त्याला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न करू नये अशी आपल्याला विनंती आहे.
माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं भुजबळांचे लाड आता बास झाले, त्यांना भरपूर पक्षाने दिलेला आहे, त्यांना जो योग्य निर्णय घ्यायचा तो घेऊ द्या.
एकतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी या संदर्भामध्ये फार टीका टिप्पणी करू नये, त्यांचं काय मत असेल तर त्यांनी पक्षाकडे खाजगीमध्ये मांडावं, प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी भूमिका आहे. मी राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांची या विषयावरती चर्चा चालू आहे, म्हणून इतरांनी या विषयावरती भाष्य करण्यापेक्षा आम्हाला हा प्रश्न मार्गी लावायचा आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, माणिकराव जे बोलले असतील, माणिकरावांना मी पण फोन करून विचारेन त्यांच्या काय भावना आहेत, खाजगीरित्या निश्चित त्या बाबतीमध्ये बोलल्या बोलाव्यात. यापुढे जाहीररित्या कोणी या विषयावरती मत प्रकट करू नये अशी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सर्वांना सूचना आहे.